सणासुदी स्पेशल नारळाची वडी बघा. नारळाची वडी किती आतपर्यंत छान लुसलुसीत मऊ झालेली आहे. आतमध्ये छान खुसखुशीत झाली आहे. रस खूप मुरलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता नारळाची वडी कशी करायची ते बघूया. त्यासाठी मी घेतलं आहे एक कप ओल्या ओल्या नारळाचा किस, अर्धा कप साखर, वन थर्ड कप दुधावरची साय आणि one fourth cup milk powder आणि थोडे ड्रायफ्रूट घेतले आहे. आता मी कढईत दोन चमचे साजूक तूप घालते. त्यात आपण ओल्या नारळाचा किस घालूया एक कप. ते चांगले मिक्स करून घेऊ, परतवून घेऊ छानपणे. एक साधारण सात ते आठ मिनिट आपण या नारळाचा किस परतून घेऊया. मंद गॅसवर परतून घ्यायचा आहे. मंद आचेवर परतून घेतल्यामुळे काय होते, याचा ओलसरपणा हलके कमी होतो आणि याचे तेल बाहेर यायला मदत होते. आता या ठिकाणी ओल्या नारळाचा किस आपण परतून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता हलका कोरडा कोरडा व्हायला सुरुवात झाली आहे. तर या ठिकाणी आपण अर्धा कप साखर घालूया. या ठिकाणी साखर ही नारळाच्या चवबरोबर छान मिक्स करून घ्यायची, छान परतवून घ्यायचे. याला पाणी सुटतं म्हणून आपण हे छान असे परतून घेऊया. या ठिकाणी साखर ही वितळायला लागली आहे. बघू शकता तुम्ही, छान गोळा तयार झाला म्हणजे आपले साखर ही छान वितळून गेली आहे. या ठिकाणी आपले मिश्रण हे थोडे पातळ व्हायला सुरुवात झाली आहे. तर या ठिकाणी मी घालणार आता वन थर्ड कप दुधावरची साय. तुम्हाला जर सा साय जर नाही वापरायची असेल तर तुम्ही अर्धा कप दूध वापरले तरी चालेल. त्यानंतर घालते मी one fourth cup milk powder. हे छान असे परतून घ्यायचे. आपल्याला हे परतवायचे फक्त मंद गॅसवरच. मिल्क पावडरची कुठेही गुठळी झाली नाही पाहिजे. तर या आता या ठिकाणी आपण इलायची पावडर घालूया आणि छान असे परतून घेऊया. आपले मिश्रण पातळ आहे, अजून घट्ट होण्याची आपण वाट बघूया. तर या ठिकाणी आपले मिश्रण छान असे घट्ट झालेले आहे. गोळा बनायला सुरुवात झालेली आहे. आता आपण चेक करूया हे शिजले की नाही. त्यासाठी मी एक हातावर गोळा घेते. तो गोळा हाताला चिपकत नाही म्हणून समजून घ्यायचे की आपला हा गोळा म्हणजे मिश्रण पूर्ण शिजून गेलेले आहे. आता या ठिकाणी आपले मिश्रण पूर्णपणे झालेले आहे. आता आपण हे ट्रेमध्ये काढून घेऊया.
या ठिकाणी मी घेतला आहे केक टीन, त्यावर बटर पेपर लावला आहे. थोडे बदामाचे काप टाकणार, त्यानंतर थोडे पिस्त्याचे चुरा घालायचा और आप आणि आपले आणि आपले तयार केलेले बॅटर आपण या ठिकाणी घालून घेऊया. एकसारखे आपण स्प्रेड करून घेऊ. अशा पद्धतीने आपण सर्वीकडून हे आपले मिश्रण दाबून घ्यायचे, जेणेकरून कुठे रिकामं राहिले नाही पाहिजे, एजेस नाही पडले पाहिजे. आणि दहा मिनिटं आपण हे हलकंसं थंड करण्यासाठी ठेवून देऊया. चला आता ही हलकीशी थंड जायला सुरुवात झालेली आहे, पण थोडी गरमच आहे, तर याचे आपण थोडे साईडनं मोकळी करून घेऊया आपण ही वडी. तर अशा पद्धतीने चारी बाजूने आपण ही वडी आपण अशी मोकळी करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान आणि इझिली आपली वडी मोकळी होते. तर या ठिकाणी आपण ही एका ट्रेमध्ये काढून घेऊया. वा, खूप छान, मस्त, किती छान असे पेज निघत आहे. बटर पेपर मी काढून घेतला आहे. किती छान आणि अशी खुटखुटीत दिसते आपली वडी. तिला कट कर केल्यानंतर बघू शकता तुम्ही, कटही किती छान होते. अशा पद्धतीने मी हे कट करून घेते. अजिबातही आपल्या चाकूलाही चिपकत नाही.
हलकीशी गरम असल्यावरच आपल्याला हे याचे पीसेस करून घ्यायचे. जी जर खूप सुकली तर आपल्याला याचे पीस करायला जमणार नाही, ती मध्ये मध्ये तुटत जाईल, त्यामुळे थोडी गरम असल्यावरच कट करायची. खूप छान लुसलुशीत झालेली आहे. त्यानंतर खूप छान ही महिनाभर टिकू शकते.
सणासुदीला या वड्या नक्की ट्राय करून बघा. अगदी अचूक रेसिपी आहे आणि खूप छान ही सोपी रेसिपी आहे. अशा पद्धतीने छान वड्या आपल्या खुसखुशीत झालेल्या पण आहे. तर मला कमेंट करून सांगा वडी कशी झाली आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.